महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा खामगाव बुलढाणा कोल्हापूर मध्ये मुस्लिमांवर आणि मशिदींवर हल्ल्याच्या घटनेवर संताप तात्काळ कारवाईची मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खामगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीने सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूर मधील विशालगड आणि गाजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करत खामगाव तहसीलदार अतुल पाटोळे यांच्यामार्फत निवेदन देऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या लोकांनी सकल हिंदू समाज संघटन व छत्रपती संभाजी राजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजावर हृदयद्रावक हल्ले करण्यात आले मोर्चा काढण्यापूर्वी स्थानिक मुस्लिम समाजाने प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी तथापि प्रशासनाने या विनंतीकडे दुर्लक्ष केले आणि योग्य सुरक्षा पुरवली नाही परिणामी मोर्चात सहभागी झालेल्या हिंदू तरुणांनी मुस्लिम समाजावर हल्ला केला या हल्ल्यांमध्ये मस्जिद दर्गा मोटरसायकल कार आणि घरांची तोडफोड करण्यात आली तसेच लहान मुलांना आणि महिलांना मारहाण करण्यात आली आहे मोर्चात सहभागी झालेल्या सर्व गुंडांचा अमानवीय वर्तनाचा निषेध करण्यात आला आहे आणि छत्रपती संभाजी राजे आणि सर्व गुंडांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे तारखेला जो कोल्हापूर कोल्हापूरमध्ये विशालगड जिथे जो संभाजी राजे या नेतृत्वामध्ये जो मोर्चा काढण्यात आला होता त्या मोर्चामध्ये विचित्र रूप देऊन विशालगडवर आणि गजापूर मध्ये जो विचित्र प्रकार घडला त्या मुस्लिम बांधवावर हल्ला करण्यात आला आणि त्या मोर्चाला दंगलीचं स्वरूप देण्यात आलं ते सर्व काम त्या संभाजीराजेने केलेलं आहे कारण त्या मोर्चाला कोणत्याच प्रकारची परवानगी नसताना तो मोर्चा काढण्यात आला पण तरी सुद्धा प्रशासन आणि शासन त्यांच्या आतापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही आहे कारण जे गुन्हेगारात त्या गुन्हेगारांचे जे व्हिडिओ जे व्हायरल झाले आहेत त्या व्हिडिओमध्ये त्यांचे चेहरे स्पष्टपणे बळकू येत आहे तरी सुद्धा त्या आरोप्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही आहे पण त्याच्यावर जर का कारवाई झाली नाही तर अशा प्रकारचे आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप असे प्रकार घडले याच्यानंतर घडू शकतात जर का शासन आणि प्रशासन त्याच्यावर जर का कारवाई करणार नाही तर कारण याला जो बळ भेटत आहे तो राजकारणापासूनच भेटत आहे अशा देशद्रोहांना यांना जर बळ भेटत असाल तर राजकीय आमदार खासदार या लोकांमुळेच भेटत आहे तर ता या शासनाला प्रशासनाला आमची एकच माग आहे सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने किंवा लवकरात लवकर त्या कठोर कारवाई रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा